श्रीक्षेत्र गिरणारे ते श्रीक्षेत्र मायंबा (सावरगाव-बीड) या पायी दिंडी सोहळ्याचे येवला शहरात मोठ्या उत्साहात आगमन झाले. या प्रसंगी भाविकांनी पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. येवल्यात पालखी दाखल होताच श्री योगेश गायकवाड यांच्या हस्ते पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी भाविकांसाठी गायकवाड यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच सकाळच्या सत्रात श्री कृष्ण बाकळे, राजेंद्र बाकळे यांच्या वतीने वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता आणि अल्पोहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. बाकळे परिवाराकडून पालखीचे श्रद्धेने पूजन करण्यात आले. श्री चैतन्य बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज देवस्थानच्या वतीने आयोजित ही दिंडी गिरणारे येथून 11 तारखेला प्रस्थान झाली असून ती विविध गावे मार्गस्थ करत मायंबा येथे पोहोचणार आहे. येवल्यातील भक्तिमय वातावरण आणि स्थानिक नागरिकांनी केलेले आदरातिथ्य यामुळे वारकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. या सोहळ्यासाठी नाथभक्त परिवार आणि गिरणारे ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. Bureau report Sachin Wakhare, Yeola.
श्रीक्षेत्र गिरणारे मच्छिंद्रनाथ मंदिर असताना गिरणारे हे आमचं गिरणारे गाव आहे, देवळा तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात. तिथून आमची दिंडी सुरू होते. तर 9 दिवसाचा प्रवास असतो. तिथून आम्ही पायी दिंडी मायंबाला नेत असतो. तर आमचं आज दुसरा दिवस आहे आणि आमचा दिंडीचा हा तिसरं वर्ष चालू आहे. तर आमच्या बाबांची महिमा खूप आहे. तर तिथं खूप मोठं मंदिर, भव्य दिव्य मंदिर केलेले आहे आणि त्या मंदिरात जे आजपर्यंत तुम्हाला समोर दिसतंय, सगळे आम्ही एकच वेशात असतो. भगवा आणि भगवं याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणताही वस्त्र परिधान करत नाही. आणि आमच्या दिंडीत खूप नियम आहेत. त्या नियमानुसार आम्ही कंटिन्यू चालत असतो आणि पुढच्या नियमानुसार आम्ही चालतच राहू आणि ही अखंड चालत राहील अशी आम्ही बाबाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्विझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.